मी अभ्यासात खूप चांगलं होतो. मला सगळं म्हणायचं, अरे दीपकला यंदा एम डी मेडिसिनमध्ये गोल्ड मेडल मिळेल. आणि मी माझंही जय्यत तयारी चालू होती. आणि हे असताना एक शिक्षकांनी माझ्या एका शिक्षकांनी मला बोलून घेतलं. मला म्हणलं, उद्यापासून तू त्या दुसऱ्या शिक्षकाकडे जायचं नाही, तू माझ्याकडे यायचं, माझा विद्यार्थी म्हणून परीक्षेला बसायचं, म्हणजे तुला जे गोल्ड मेडल मिळेल ह्याची क्रेडिट मला मिळेल. पण मी असा विचार केला, मी ज्या शिक्षकांनी मला तीन वर्ष शिकवलं, मला मुलासारखं सांभाळलं, त्यांना आज मी म्हणणार की मी उद्यापासून तुमच्याकडे येणार नाही आणि गोल्ड मेडल माझं टिकवण्यासाठी मी दुसऱ्या व्यक्तीकडे जाणार, हे माझं मनाला पटलं नाही. मग म्हणून मी सांगितलं त्या सरांना पोलाइटली की सर, मी अशा गोष्टी करू शकणार नाही. मग ते म्हणले, तू उद्या मग नापास होणार. मग मी म्हणलं ठीक आहे, चालेल. आणि मग मी खरंच सांगतो, मला नापास केलं त्यांनी. नमस्कार, मी doctor Deepak S S, Ahmednagar इथं राहतो. माझा जन्म कल्याण मुंबई ह्या इथं एकोणीसशे पन्नासमध्ये झालं आणि काही महिन्यातच आम्ही पुण्याला शिफ्ट झालो. आणि माझं पुढचं जे शिक्षण आहे ते सगळं पुण्यातलं ऑर्नेलास, कर्नाटक हायस्कूल, मग नंतर फर्ग्युसन कॉलेज व बी जे मेडिकल कॉलेज ह्या ठिकाणी झालं. अभ्यासात मी सुरुवातीला जास्त लक्ष देत नव्हतं. मी खूप खेळायचो, खूप मस्ती करायचो. माझ्या लहानपणात मी जसं म्हणलं, मी खूप मस्ती करायचो, खूप खेळायचो. माझी मला एक माझ्यापेक्षा तीन वर्ष थोरली एक बहीण होती, तिला मेनिंजायटिस होऊन वारली ती. तो माझ्या आयुष्यात पाहिलेला पहिलं मृत्यू. आणि खरंच मनालाही धक्का वाटला, पण मी लहान असल्यामुळं मला काही कळलं नाही. आणि काही काळातच त्यानंतर माझी आई आजारी पडली आणि त्या दरम्यानच आईनी माझ्या भावाला जन्म दिला आणि तो भाऊ पण सारखा आजारी असायचा. म्हणजे घरी आई आजारी, भाऊ आजार आणि वडील कामासाठी जाणार. मग असं असताना मी घरचं कित्येक काम शिकलं, म्हणजे येऊन पोळी पोळी लाटणं, उपीट करणं, पोहे करणं, हे सगळं पण मी शिकलं. आणि कित्येकदा मी हे सगळं करून मग शाळेला जात होतो. आणि तोच काळ होता की मला शिक्षकांनी सांगायचे की दीपक, तू खूप हुशार आहे, तू अभ्यासावर लक्ष दे. मग मी अभ्यासावर फोकस करू लागलो. पण ॲट the same time मला जीवनाने हे शिकवलं, आपण कष्टाळू असायला पाहिजे. जे काय आपला समोर येतो परिस्थिती, त्या परिस्थितीच्या समोरे जाऊन त्याला जिंकण्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. आणि ह्याच्यातच मला खरं यश आलं. म्हणजे माझी आई हळूहळू नीट झाली, माझा भाऊ नीट झाला आणि मी शिक्षणात चांगलं पुढे येऊ शकलो. म्हणून मला आठवतं, मी मला त्याच काळात डबल प्रमोशन मिळालं. म्हणजे तिसरीतनं मला डायरेक्ट पाचवीला पाठवलं का मी अभ्यासात चांगला होतो म्हणून. आणि हे सगळं परिस्थिती किती प्रतिकूल प्रतिकूल असलं तरी आपल्याला त्याच्याशी लढायला पाहिजे, झुंज द्यायला पाहिजे, म्हणजे आपण त्या प्रति प्रतिकूल परिस्थितीचा मात करू शकतो. हे माझ्या आयुष्यात मला त्या लहानपणीच हा धडा मिळालेला आहे. नंतर मी अभ्यासात खूप चांगला शिकू लागलो, समजू लागलो. वेगवेगळ्या प्रकारचं पुस्तकं, मराठी, इंग्लिश, हिंदी, आणि अभ्यासात चांगलं होऊन मी शाळेत चांगला मार्क मिळू लागलो. पहिलं फर्स्ट रँक मला येऊ लागलं. मग नंतर एम डीचं शिक्षण पुण्यातलं के एम हॉस्पिटल इथं केलं. मी एक ह्या माझ्या अनुभवामधला एक अनुभव ज्याला मी म्हणतो की माझा सक्सेसचं कारण आहे म्हणून, त्याचं कारण असं होतं, मी अभ्यासात खूप चांगलं होतो. मला सगळं म्हणायचं, अरे दीपकला यंदा एम डी मेडिसिनमध्ये गोल्ड मेडल मिळेल. आणि मी माझंही जय्यत तयारी चालू होती. आणि हे असताना एक शिक्षकांनी माझ्या एका शिक्षकांनी मला बोलून घेतलं. मला म्हणलं, उद्यापासून तू त्या दुसऱ्या शिक्षकाकडे जायचं नाही, तू माझ्याकडे यायचं, माझा विद्यार्थी म्हणून परीक्षेला बसायचं, म्हणजे तुला जे गोल्ड मेडल मिळेल ह्याची क्रेडिट मला मिळेल. पण मी असा विचार केला, मी ज्या शिक्षकांनी मला तीन वर्ष शिकवलं, मला मुलासारखं सांभाळलं, त्यांना आज मी म्हणणार की मी उद्यापासून तुमच्याकडे येणार नाही आणि गोल्ड मेडल माझं टिकवण्यासाठी मी दुसऱ्या व्यक्तीकडे जाणार, हे माझं मनाला पटलं नाही. मग म्हणून मी सांगितलं त्या सरांना पोलाइटली की सर, मी अशा गोष्टी करू शकणार नाही. मग ते म्हणले, तू उद्या मग नापास होणार. मग मी म्हणलं ठीक आहे, चालेल. आणि मग मी खरंच सांगतो, मला नापास केलं त्यांनी, पण मी परत परिश्रम केला आणि सहा महिन्यांनी मी पास झालो. पास झाल्यानंतर माझा जिद्द असा होता की मी काही ना काही ह्या ज्यांनी मला नापास केलं त्या व्यक्तींचं पुढचं दोन पावलं जाऊन त्यांना दाखवायला पाहिजे. म्हणून मी नुकतंच एक मॉलिक्युल रिसर्चमधनं आला होता, जे हृदयाचे ठोके कंट्रोल करणारे, त्याच्यावर मी अभ्यास केला आणि माझंच एक व्याख्यान त्या मॉलिक्युलवर मुंबईमध्ये ताजसारख्या ठिकाणी ठेवण्यात आलं आणि मी त्या मॉलिक्युलबद्दल बोललो व्यासपीठावरनं आणि मला नापास केलेल्या ज्या गुरुजी होते ते समोर त्यांना बसवावं लागलं ऑडियन्समध्ये. त्यावेळेला मी हळूहळू हसत हसत सांगितलं, माझा ह्या इथं उभे राहून भाषण देण्याचं श्रेय माझं त्या गुरुजींना होतं का त्यांनी मला नापास करून दाखवलं आणि माझ्यातलं जिद्द त्यांनी बाहेर आणलं आणि त्या जिद्दीमुळे मी आज इथं उभं आहे. म्हणून सर्वांना मी सांगतो, कधी आपण आयुष्यात काहीतरी मागं पडलं तर मग रडत बसू नका, पुढे जाण्याचं जिद्द बाळगा, म्हणजे शंभर टक्के तुम्ही यशस्वी व्हाल. आणि त्यानंतर मला असं वाटलं की आपण अजूनही शिकावं. मग त्यावेळेला मी काही ठिकाणी इंग्लंडला यू केसाठी अप्लिकेशनही केलं की मला इंग्लंडला येऊन शिकायचं म्हणून. पण तिथं मला कुठेतरी खूप लांबचं त्यांनी डेस्टिनेशन दिलं, लंडनवरून खूप लांब. मग मी म्हणलं तिथं जाऊन शिकणार काय आपण, मग नको, म्हणून मी पुण्यातच राहिलो. आणि मला असं वाटलं की आपलं जे काही ज्ञान आहे, आपण शिकलेलं ज्ञान, तो आपल्या देशाच्या लोकांना वापरा व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी मग मी ahmednagar इथं मला एक संधी मिळाली, तो म्हणजे इंटेन्सिव्ह केअर युनिट सुरू करणे. हा एक चॅलेंज होता. मग मी म्हणलं चला आपण ahmednagar ला जाऊ आणि मग ह्या इथलं आपलं नगर जिल्ह्यातलं पहिलं इंटेन्सिव्ह केअर युनिट मी सुरू केलं. मग मी इंग्लंडला जाण्याचं सोडून दिलं. मी कदाचित असा एकमेव व्यक्ती असेल जिथं जी एम सी इंग्लंड त्यांनी जे रजिस्ट्रेशन दिलं होतं त्यांना मी म्हणलं मला नको यायचं नाही, माझे पैसे मला परत द्या. आणि ते सेव्हन्टी फाय पाऊंड्स मी परत घेऊन टाकला आणि मग नगरमध्येच स्थायी राहिलो. त्यावेळेला माझं एक स्वप्न होतं नगरमध्ये एक मोठा ट्रस्ट हॉस्पिटल करायचं. मग त्यासाठी मी काही मंडळींना एकत्र घेतलं. हे सगळं चालू असताना काही माझं तरुण पिढी जे आहे माझ्या नगरमधला ओळखीचा, ते एम बी बी एस किंवा एम डी किंवा पुढचं काही केल्यानंतर ते पुणे, मुंबई असं ठिकाणी जाऊन सेटल व्हायचे. आणि त्यांच्यापैकी काहींनी म्हणजे त्यातल्या त्यात माझ्या मुलांनीच मला सांगितलं की बाबा मी हृदयरोग तज्ज्ञ झालोय, पण मला असं वाटतं की मी नगरमध्ये आपल्या लोकांसाठी सेवे द्यायला मी यायला पाहिजे, पण मला इथं सोय काय आहे. मग त्यावेळेला साईदीप हॉस्पिटलचं संकल्पना मी केलं आणि माझ्या मित्रांसमोर मांडलं की हे असं एक मोठं हॉस्पिटल करू आपण, पण तिथं आपली जे सध्या चालू असलेले जे लहान लहान हॉस्पिटल हे सगळं बंद करायला पाहिजे. हे या सगळ्यांनी कबूल केलं आणि म्हणून साईदीप हॉस्पिटलचा जन्म झाला, जे अडीचशे बेडेड हॉस्पिटल आहे, तेरा मजली इमारत आहे, सर्व अद्ययावत सुविधा आहे, सर्व प्रकाराचे स्पेशालिटीज आहेत तिथं. आणि या इथं साईदीप हॉस्पिटल सुरू नंतर मला एक संधी मिळाली, तो म्हणजे कोविड. कोविड सुरू झाल्यावर सगळं म्हणायचे आपल्याला घरी बसा, बाहेर येऊ नका. आपल्या जिल्ह्यातल्या कलेक्टरांनी मला सांगितलं, डॉक्टर दीपक ये कोविड क्या है आप समझाओ अँड आप मेरे टीम के लीडर बनो. मग त्यावेळेला मी ठरवलं, माझं जस्ट नुकतंच सत्तर वर्ष होणार होता, पण मी म्हणलं चला आपण एक युद्ध, हा एक युद्ध आहे, कोविड हा एक युद्ध आहे, आपण ह्या युद्धात सामील व्हायला पाहिजे, आपण सोल्जर बनायला पाहिजे. समजा एका फ्रंटमध्ये आपला शत्रू आला तर युद्ध डिक्लेअर होतो, सैनिक लगेच तयार होऊन जातो, तो घरदार सोडून सैनिक जातो. तसं मी म्हणलं आपण पण जावं आणि म्हणून कोविडमध्ये उतरलो. आणि कोविडच्या काळात ला खूप मोठ्या संख्येच्या पेशंटला आपण इलाज करू शकलो. नगर जिल्ह्यात त्यांच्या मृत्यूचं प्रमाणही आपण कमी करू शकलो. हे सगळं माझं सहकारी पण ह्या कोविडच्या युद्धात आले बरोबर आणि नगर जिल्ह्यात कोविडचं कंट्रोल खरंच चांगल्या पद्धतीने झालं. ह्याचा रिकग्निशन मला वर्ल्ड बुक ऑफ रेकॉर्ड्सनी केलं आणि नुकताच ब्रिटिश पार्लिमेंटमध्ये माझा सत्कारही करण्यात आला. मला तिथं बोलण्याची संधी दिली आणि कोविडच्या काळात आपण कसं युद्ध पातळीवर लोकांना सेवा दिली हे जगापर्यंत आपण नेऊ शकलो. ahmednagar जिल्ह्यातलं जे काम आहे तो जगापर्यंत जाऊ शकला. आणि ह्याच्यात मी सांगतो माझा हे काम करायला काय काय कारणीभूत होत्या. एक म्हणजे लहान असताना माझी आई आणि भाऊ नेहमी आजारी असायचे. मग त्यांच्या आजारपणामुळे मला कित्येक घरचं काम आणि माझं शिक्षण हे दोन्ही करावं लागत होतं. मी म्हणजे इव्हन स्वयंपाक करणंही शिकलो आणि हार्ड वर्किंग जे म्हणतो, कष्टाळू जीवन आणि धैर्य हे सगळं माझ्या अंगी आल्यात आणि त्यामुळं मी पुढचं शिक्षण माझं करू शकलो. मला सुरुवातीपासनं टेक्नॉलॉजी, इक्विपमेंट, मशिनरी आणि इन्क्लुडिंग डिजिटल ह्याच्यात खूप आवड आहे आणि म्हणून सत्याहत्तरमध्ये पुण्यात एक एकोकार्डिओग्राफीचं मशीन आणलं होतं एका हॉस्पिटलमध्ये. ते सुरूच व्हायना. त्यावेळेला कोणीतरी म्हणले तुम्ही डॉक्टर दीपकला बोलवा, ते काहीतरी लुडबुड करतील आणि ते सुरू करतील. असं करून मी पुण्यासारख्या ठिकाणी पहिलं एकोकार्डिओग्राफी करू शकलो. त्या मशीन मी सुरू केलं म्हणून मला संधी मिळाली हृदयाच्या त्या तपासणी पहिल्यांदा करण्याचं. आणि हात प्रवृत्ती माझ्यात होतं म्हणून मी नगर जिल्ह्यात जे काही नवीन नवीन टेक्नॉलॉजी आणू शकलो, का माझा तर अभ्यास असायचा आणि जगातलं सर्वात टेक्नॉलॉजी मी आणू शकलो. तसंच हृदयाचं म्हणून एकोमध्ये मी पुढे जेव्हा काम केल्यावर मला दोन हजार तीनमध्ये fellowship award International Congress of Echocardiography, तिथं डॉक्टर नवीन नंदा म्हणून जागतिक प्रसिद्धीचे डॉक्टर आहेत, त्यांनी मला ते अवॉर्ड दिले. त्यांनी म्हणले दीपक तू ahmednagar सारख्या ठिकाणी खूप चांगलं काम केलेलं आहे म्हणून. आणि तसंच मला डॉक्टर एस पी मुजुमदार जे सिम्बायोसिसचे अध्यक्ष आहेत, त्यांनी मला एक प्रोफेसर ऑफ मेडिसिन हे एक अवॉर्ड दिलेला. मला खूप आनंद वाटला की मी कॉलेजमध्ये असताना मला गणितात म्हणजे मी आपण मेडिकलला प्री प्रोफेशनल म्हणतो त्यावेळेला मला गणितात जास्त मार्क होता आणि म्हणून मी इंजिनियर व्हायचं ठरवलं होतं. पण डॉक्टर मुजुमदारनी मला सांगितलं, अरे दीपक तेरे को तो बॉटनी में भी अच्छा है, बायोलॉजी में भी अच्छा है, तो तू डॉक्टर क्यों नहीं बनता. असं माझ्या हातातला ए फॉ ए म्हणून मी जे लिहिलं होतं फॉर्मवर ते त्यांनी बी केलं आणि म्हणून माझी लाईन बदलून मी डॉक्टर झालो आणि त्या सरांचा हस्ते माझा सत्कार झाला, ते मला खूप अभिमान वाटला.
तसंच कोविडमध्ये काम केल्यामुळं आणि चाळीस वर्ष वर्ष अविरत सेवा दिल्याबद्दल World book World Book of Records यांचा लंडन येथे British Parliament, House of Commons ज्याला म्हणतात, तिथं सत्कार झाला. तिथं खूप काही ब्रिटिश लोक, ब्रिटिश पार्लिमेंटेरियन्स आणि जा जागतिक पातळीवरनं आलेले लोक होते. मला तिथं बोलायला संधी दिली आणि त्या पार्लिमेंट हा तीनशे वर्ष जुनी मदर ऑफ पार्लिमेंट म्हणतात त्याला. जगातलं सगळं पार्लिमेंटला that was the mother of parliament. तिथं मी जाऊ शकलो, बोलू शकलो. माझ्याबरोबर माझी मंडळी ज्योती पण होती आणि आम्हाला दोघांना खूप अभिमान वाटलं की ब्रिटिश पार्लिमेंटमध्ये आम्ही एंट्री करू शकलो आणि तिथं संबोधित करू शकलो आणि ते अवॉर्ड घेऊन आलो आम्ही. आणि नगरमध्येही आम्हाला लोकांनी त्या अवॉर्ड मिळाल्याबद्दल खूप काही लोकांनी आम्हाला सत्कार केला आणि प्रशंसा केली आणि खरंच अभिमान वाटतं की आपण नगर ahmednagar सारख्या ठिकाणी राहून जागतिक पातळीवर जा, जाऊ शकलो. माझ्या वर्गातलं सगळ्या मित्रांनी माझं कौतुक केलं. ते म्हणले, अरे बीजे मेडिकलमधनं तू पहिलं माणूस आहे जो जागतिक <laughs> लेवलपर्यंत गेलेले. मला खरंच अभिमान वाटला आणि पण मला असं वाटतं की ह्याच्यातच आपल्याला समाधान आहे आणि आनंद आहे. मी माझ्या आयुष्यातला एक असा घटनेबद्दल बोलणार आहे जो म्हणजे माझ्या वडिलांचा मृत्यू. मी एक दिवशी माझा सकाळी वडिलांचा फोन आला, मी माझ्या भा भावाला घेऊन एक फ्लॅट घेण्यासाठी जाणार आहे आणि ते फ्लॅटचं डील झालं की तुला मी दुपारी किंवा संध्याकाळी फोन करतो. पण मी जेव्हा माझ्या हॉस्पिटलला पोचलो तिथं माझ्या भावाचा फोन आला मला की वडील एकाएकी कोसळलेत आणि ते बहुतेक एक्सपायर झालेले आहेत. हा खरंच मनाला धक्कादायक घटना होता. एका एक्सपायर झाले म्हणून मी ऐकल्यानंतर मग मी लगेच माझा मित्र पुण्यात अनिल कुमार लखीना, I A S officer, ते जे नगरचे पूर्वी कलेक्टर होते आणि ते नुकत्याच म्हाडाचे डीन म्हणून गेले होते, त्यांना मी फोन केला. मग लखीना साहेब म्हणले की दीपक तू बिलकुल फिकर मत कर, मैं देख लूंगा सब. आणि मित्राचा हा सांत्वनाचा शब्द ऐकल्यानंतर मी असा विचार केला, आता मी हे कंप्लीट राऊंड करतो का, इथं असलेले जे सिरियस पेशंट आहे ह्यांचा जीव वाचवायला पाहिजे. आणि त्यासाठी मी माझं सगळं जे ॲडमिट पेशंट होते त्या सगळ्यांचं राऊंड घेतलं. त्याच्यात त्यावेळचे नगरचे महापौर बार्शीकर साहेब ते पण ॲडमिट होते, त्यांचा मुलगा होता, त्यांना न्युमोनिया वगैरे झाला होता. पण त्या सगळ्याचा मग मी इलाज केला, सगळं लिहून दिलं आणि त्या सगळं काम संपल्यावर मग मी पुण्याला गेलो माझ्या वडिलांचा अंत्यविधीसाठी. ऑलरेडी लकीना साहेबांनी सगळं बंदोबस्त करून आणि वैकुंठ धाममध्ये सगळं माझ्यासाठी थांबले होते आणि आम्ही ते अंत्यविधी उरकू शकलो. पण त्यावेळेला मना माझ्या मनात आलेला भावना म्हणजे एक म्हणजे हा मित्र तेवढं मोठ्या पदावर असून, I A S officer असून माझ्यासाठी एवढं कळकळीने धावपळ केलं आणि माझं मदत केली. आणि दुसरं मला एक समाधान होतं की मी माझं वैयक्तिक पातळीवर असं घटना घडून सुद्धा मी माझ्या पेशंटला न्याय देऊ शकलो, माझा ऍडमिट असलेल्या पेशंटचा इलाज करू शकलो आणि त्यांच्यातल्या काही लोकांचा जीव वाचवू शकलो. मला वाटतं हा डॉक्टरमध्ये एक महत्वाचा गुण आहे की आपलं कर्तव्य खूप महत्वाचं आहे, पण आपण लखीनासारख्या मित्रांना पण जोपासायला पाहिजे असंच मला वाटतं. आपल्या वैद्यकीय क्षेत्रात चॅलेंजेस खूप असतात. एक म्हणजे पेशंट आजार घेऊन येतो, त्याला काहीतरी दुःख होत असतो, मग आपलं कर्तव्य आहे त्याचं दुःख निवारण करणं. पण कधी कधी आपल्याला तो एक चॅलेंजिंग वाटतो. कधी कधी आजार काय हे सापडत नाही, इलाज काय हे सापडत नाही. कधी कधी पैशाचा प्रश्न असतो की बाबा त्याच्याकडं आपल्याला आजार माहिती आहे, इलाज माहिती आहे, पण त्याच्याकडे पैसे नाही. मग ह्या वेळेला आपल्याला काही करून ह्या माणसाला नीट करायचंच आहे आणि ह्याला नीट करून घरी पाठवायचंच आहे, हे एक जिद्द पाहिजे. मग तेव्हा तळमळ पाहिजे आणि त्याची जे काय अडचण आहे हे ऐकून घेण्याचं पेशन्स पाहिजे. आपण शांत चित्ताने त्याचा काय काय त्रास होतो हे ऐकून घ्यायला पाहिजे. हे झाल्यानंतर आजकाल आपल्याला पैशाचं तरतूद करण्यासाठी खूप काही साधनं आहेत, म्हणजे सरकारी स्कीम्स आहेत, कॅशलेस स्कीम्स आहेत, सेवाभावी संस्था आहेत आणि आपण स्वतः वैद्यकीय क्षेत्रातले माणसं त्यांना मदत करू शकतो. म्हणून आपण एक ध्येय ठेवायला पाहिजे, माझ्याकडे आलेल्या कुठल्याही पेशंटला मी रिकामा हाती पाठवणार नाही, त्याचा इलाज करून त्याला नीट करून पाठवणारच. हा एक जिद्द पाहिजे, एक मूलभूत तो. दुसरं आहे, सध्या तंत्रज्ञान भराट्याने वाढत चाललंय, म्हणून आपण सर्वांनी आपला नॉलेज अप टू डेट ठेवायला पाहिजे. तुम्ही रोज काही ना काही वाचा, शिका. नेटवर काय येतो ते काही शंभर टक्के बरोबर असतो असं नाहीये, पण त्याला पडताळून बघायला पाहिजे. आपलं ज्ञान वाढवायला पाहिजे, आपला अनुभव वाढवायला पाहिजे आणि महत्वाचं म्हणजे आपला ज्ञान आणि अनुभव इतरांना आपण सांगायला पाहिजे. मग काय होतं की नवीन काहीतरी इलाजाच्या पद्धती आपण शिक शिकला असेल तर आपण इतरांना सांगायला पाहिजे, तो आपल्या सर्व सहकाऱ्यांना मदत होईल आणि आपल्या पेशंटलाही मदत होईल. आणि तंत्रज्ञानाचा जे काही नवीन नवीन तंत्रज्ञान येतात त्याचा योग्य रीतीने उपयोग करून पेशंटला आपण दिलासा द्यायला पाहिजे. हे सगळं करताना डॉक्टरचा सर्वात उत्तम गुण जे आपल्याला बघायला पाहिजे तो म्हणजे माणुसकी. मी एक एक शंभर एक पेशंटचा सर्वे केला, बाबा तुम्हाला डॉक्टरमध्ये काय पाहिजे, ते म्हणले डॉक्टरांनी आमचं सांगितलेलं ऐकून घ्यायला पाहिजे. दुसरं, आम्हाला आम्हाला काय झालंय हे नीट समजावून सांगायला पाहिजे. हा तिसरं, आमच्याशी प्रेमाने वागायला पाहिजे, आपुलकीने वागायला पाहिजे. आणि आश्चर्य वाटेल तुम्हाला की सर्वात लास्ट त्यांनी जे क्वालिटी सांगितली तो होता नॉलेज. म्हणून नॉलेजपेक्षा महत्वाचं आहे की आपण कसं वागतो आणि काय रीतीने समजावून सांगतो. म्हणून आपलं आणि पेशंटचं नातं अगदी जवळीक केलं की त्या पेशंटलाही बरं वाटेल. आणि हेच पुढच्या पिढीला मी सांगतो की तुम्ही फक्त टेक्नॉलॉजी टेक्निकचा वापर करू नका, तुमचं फिजिकल टच आणि इमोशनल टच पेशंट बरोबर असायला पाहिजे. आणि मला काही थोर व्यक्ती पुण्यात असताना आणि नंतरच्या काळात, जसं मी म्हणू शकतो की मी जे ग दी माडगुळकर साहेब असतील किंवा पुस्तकांमध्ये मी वाचलेलं म्हणजे आपलं शिवाजी महाराज आणि त्यांनी जे शिवाजी महाराजांचं धैर्य आणि त्यांचं बुद्धिमत्ता हे पाहिल्यावर आपल्याला असं वाटतं की बाबा आपण पण यांच्याकडनं काहीतरी शिकण्यासारखं आहे आणि अनुकरण करण्यासारखं आहे. आणि हे झालं. आणि नंतरचं माझं वैद्यकीय प्रवासात माझा नशीब म्हणायला पाहिजे, मला अटल बिहारी वाजपेयी सारख्यांचं जवळ समजावून बोलून दाखवू शकलो, त्यांचा डायबिटीसचा मी इलाज करू शकलो, त्यांचं सान्निध्य भेटलं मला. ए पी जे अब्दुल कलामांनी माझं काही मार्गदर्शन केलं. आणि मग विप्रोचे चेअरमन जे आहेत ते माझे चांगले जे ओळखीचे आहेत, त्यांनी अझीम प्रेमजींनी मला कित्येक वेळेला मार्गदर्शन केलं आहे. आपल्याच जिल्ह्यातला अण्णा हजारे, पोपट पवार हे सगळं माझ्या अगदी जवळचे आहेत, यांचं मार्गदर्शन लाभलं. असं करून कितीही आयुष्यात कष्ट आलं तरी जिंकण्याचं जे जिद्द पाहिजे आपल्यात, हे माझ्या अंगी हळूहळू वाढत गेलं आणि मी ह्या टप्प्यापर्यंत पोहोचू शकलो. ह्यासाठी मला नक्कीच मनापासून मला असं वाटतं की मी आभार मानावा सगळ्यांचा ह्या महानुभावांचा. तसंच माझं जे पेशंट समुदाय आहे हे अगदी जवळीक नातं ठेवलंय, म्हणजे अगदी प्रेमाचं नातं. समजा त्यांचे घर आपण पेशंट आले तर मी फक्त त्याच्या आजाराबद्दल बोलत नाही, मी म्हणतो का रे बाबा शेती कसं चाललंय, पाऊस पाणी कसं आहे, विहिरीत पाणी आहे का, मुलं शिकायला गेले की नाही, ऊस लावला का गहू लावलाय, हे असा प्रश्न विचारला नाही एक प्रकारचा आपुलकी असतो पेशंट बरोबर. आणि त्या आपुलकीने पेशंट समुदाय हळूहळू वाढत गेलं आणि त्यांचं प्रेम आणि त्यांचं माझ्यावरचा विश्वास यांनी मला एक प्रकारचं ताकद दिलेलं आहे. म्हणून आज मी बहात्तर वर्षाचं झालं तरी सुद्धा मला असं वाटतं की मी अजूनही असंच काम करत राहावं आणि लोकांचा सेवा देत राहावं, असं मला वाटतं की ही माझं आयुष्य खरंच ह्या सगळ्या कारणांमुळं मला शेवटी काय पाहिजे माणसाला, समाधान पाहिजे, सुख पाहिजे. म्हणून ते जे समाधान आहे, माझं कामाचं समाधान, लोकांचं प्रेमाचं समाधान, तसंच माझ्या कुटुंबातल्या सर्व, माझे बायको, माझा मुलगा मुलगी, माझे नातवंड, या सगळ्यांचा माझ्यावर जे प्रेम आहे आणि मला जे काही प्रोत्साहन करतात त्यामुळं मी आतापर्यंत चांगल्या पद्धतीने काम करू शकलो. आणि माझा मानस आहे मी असंच काम करत राहावं. आणि आपल्या सगळ्यांना पुन्हा मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.